ताकद, समाजाची ताकद, आंबेडकरी चळवळीची ताकद ही आमची मनगटातली ऊर्जा आहे. यांना घाबरत असतो काय आम्ही? यांना घाबरणारे लोक नाहीत आम्ही. साहेबांना नोटीस पाठवली, नोटीस वाचली, अत्यंत गंभीर शब्द आहेत त्याच्यामध्ये, अत्यंत गंभीर शब्द पोलीस प्रशासनाने वापरले त्याच्यामध्ये. कशामुळे नोटीस देताय तुम्ही? कुणाच्या सांगण्यावरून नोटीस देताय तुम्ही? आम्हाला माहित नाही का तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून नोटिसा पाठवताय आमच्या नेत्यांपर्यंत? याद राखा, आम्ही आग्या मोवळ आग्या मोळ तेच म्हणते, आग्या मोळ खवळून उभी आपण हे का नाही? बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीमुळे आमचे हात बांधलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याचे पालन करणारी आम्ही माणसं, आम्ही बुद्धांच्या शांतीच्या मार्गाने जाणारी माणसं. शांतीच्या पलीकडे क्रांती असते, ती क्रांती तुम्ही आम्हाला करायला लावू नका, लक्षात ठेवा. जेल काय आणि घर काय आमच्यासाठी नवीन नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्धांच्या मार्गाने जाणारी माणसं आहोत. तुम्ही अशा पद्धतीनं आम्हाला डिवचू नका कुणाच्या सांगण्यावर. म्हणून माझ्या मित्रांनो, प्रत्येक समजा आता ही राजकीय लढाईमध्ये आपल्या वार्डामध्ये, नगरपालिकेमध्ये, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये अशा पद्धतीनं केलं जातं वातावरण. नवनीत राणा नावाची अमरावतीची खासदार, तिला अनुसूचित जातीच्या जागेवर बसवलेले, लक्षात ठेवा. लातूरमध्ये असणारे काळगे काहीतरी नाव आहे खासदारांचं, ते सुद्धा अशाच पद्धतीने तांत्रिक दृष्ट्या आणून बसवलेले आहेत. सोलापूरमध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे मागच्या वेळेस निवडून आले 2019ला स्वामी म्हणून, ते सुद्धा अशाच पद्धतीने बसवण्यात आलेले आहेत. हे कुठपर्यंत चालणार? म्हणून माझं कागदे साहेबांना विनंती आहे आणि सगळ्यांनाही की याचा कायदा संसदेमध्ये नाही तर विधान भवनामध्ये बनणं गरजेचं आहे आणि याच्या विरोधात आपण आवाज उचलवणं गरजेचं आहे. हा कायदा बनला पाहिजे, कायदा. देवेंद्र फडणवीसांचं नामचं जमत नाही, परंतु त्यांनी एक कायदा बनवलाय. आता त्या कायद्याचा उल्लेख मी करत नाही. कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी मोठा कायदा बनवला. ज्यांनी ज्यांनी धर्मांतर केली त्यांच्या विरोधात त्यांनी कायदा बनवलाय. कधी वाचा तुम्ही, बघायला भेटेल तुम्हाला युट्यूबला. याही पद्धतीचा तांत्रिक दृष्ट्या आमचा हक्क मारण्याचा, राजकीय हक्क मारण्याचा कायदा या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये चळवळ उभी राहिली पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणून आमच्यासारखे चळवळीतले जे कार्यकर्ते असतात का, आम्हाला माहित असतं की आम्हाला सत्तेमध्ये कुणी घेणार कशामुळं. आम्हाला म्हणते लय टाईट आहेत तुम्ही दोघ जण. मला काय म्हणले, तुम्ही दोघं लय टाईट आहेत. आम्ही टाईट आहेत म्हणून तर आमच्या माफ्या मागायला लागले, ते लक्षात ठेवा.
आम्ही कागदे साहेबांनी मी त्यांच्या समोर झुकलो की समाज सुद्धा झुकणार, लक्षात ठेवा. आम्ही झुकलो की तुम्ही झुकणार, आम्ही गुलामी केली की तुम्ही गुलामी करणार, हे लक्षात ठेवा. आम्ही लढणारे सेनापती आहोत, आम्ही आमच्या छातीवर गोळ्या खाणार, टाईटच राहणार, लक्षात ठेवा. तुमच्यासाठी नाही, तुमचे तर आम्ही पाय धरणार, तुम्ही आमची माणसं आहे. कष्टकरी, कामगार, दलित, मुस्लिम, ओबीसी जेही असतील आम्ही त्यांचे पाया पडू, पण जे मस्तीमध्ये आहेत त्यांची मात्र मस्ती जिरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून समाज बांधवांची ही एकजूट जी ज्या पद्धतीनं आज झालेली आहे, या चळवळीला या बीड जिल्ह्यानं आजपर्यंत फार मोठी माणसं दिलेली आहेत. बीड जिल्ह्यात ही चळवळ काही मधल्या काळामध्ये शांत झाली होती, त्या चळवळीला एक घटना पुन्हा एकदा एकत्र करण्यासाठी कारणीभूत ठरली. आजची घटना राजकीय. आपण सगळ्यांचा आपला संवाद असणं गरजेचं आहे, आपल्यामध्ये कॉर्डिनेशन असणं गरजेचं आहे, आपण एकमेकांच्या सुखदुःखात सामील होणं गरजेचं आहे, आपल्यामध्ये बंधुत्व वाढणं गरजेचं आहे. तेव्हाच या घटनांना कुठंतरी आपल्याला थांबवता येईल. म्हणून आजची बैठक झाल्याच्या नंतर अशा अनेक बैठकांमध्ये आपण सर्वांनी आपल्या बाजूने निर्णय घेण्यासाठी एकत्र भविष्यामध्ये महार, मांग, ढोर, चांभार, कैकाडी, वडार, भिल्ल, छोट्या छोट्या ज्या समाज आहेत, वाल्मिक समाज आहे, या सगळ्यांनी एकत्र बसून आपण काही निर्णय घेणं गरजेचं असतं. आजचा जो महत्वाचा संदेश आहे तो संदेश लक्षात ठेवा. ही चळवळ अशाच पद्धतीनं आपण पुढे घेऊन जाऊया. कागदे साहेबांना विनंती करतो की आठवले साहेबांच्या माध्यमातून अशा पद्धतीनं कोणता कायदा आणता येतो का, या कायद्यावर आपण सर्वांनी विचार करावा आणि आंदोलन उभी करावी. आपण सर्वांनी या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि तुतारीच्या बाबतीमध्ये पत्रकार बांधव या ठिकाणी आहेत म्हणून मी सांगू इच्छितो की काल आमचे नेते प्राध्यापक सुकुमार कांबळे सर यांचा मला फोन आला की कुठलाही निर्णय घेत असताना मनुवाद्यांच्या बाजूने तुझा निर्णय जाणार नाही, अशा पद्धतीने निर्णय घे. आपण ज्यांच्या सोबत आहोत अशा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या सोबत आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि त्याच पद्धतीने आम्ही निर्णय घेतला आणि आज तुतारीच्या सोबत म्हणजे विष्णू भैया वाघमारे यांच्या पाठीशी सीपीआयच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आपल्या सर्वांनी उभं राहायचंय. आज आमच्या नेते प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आज तुतारी या चिन्हावर जेही माझे पक्षाचे पदाधिकारी असतील त्यांनी विष्णू भैया वाघमारे आमच्या आई साहेब यांना निवडून देण्यासाठी प्रयत्न करावेत असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद अजिंक्य भैया, आपण आपली रोखठोक भूमिका या ठिकाणी मांडल्याबद्दल आपले आम्ही आभारी आहोत. यानंतर ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहात, असा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा या महाराष्ट्राचा डावा सन्मान्य पप्पूजी कांदे साहेब आपल्याला सन्मानित करीत आहेत.
पप्पू गांधी, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पप्पू गांधी, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो, मैं साथ में. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास यांच्या विचाराला कोटी कोटी प्रणाम करून आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले आंबेडकरी चळवळीचे युवक नेते अजिंक्य भैया चांदणे, उपस्थित सर्व जवळजवळ 59 जातीचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित आहेत आणि माझे सर्व बहादूर भीमसैनिक, मी या ठिकाणी एक आव्हान करणार आहे. जे जे बहादूर भीमसैनिक आहेत, जे जे स्वाभिमानी आहेत, त्यांनीच या ठिकाणी खऱ्या अर्थाने बसायचं. पळून जाणारे मला नाही पाहिजे. जायचं तर आताच जा. मी स्पष्ट सांगतो, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. ज्याला ज्याला पळून जायचंय, ज्याला ज्याला आपला स्वाभिमान गहाण ठेवायचा आहे, त्याने आत्ताच गेलं तरी चालेल. कारण ही लढाई फार मोठी आहे, सोपी समजू नका. जे या बीड जिल्ह्यामध्ये वृत्ती जे राजकीय खेळी केलेली आहे, ज्यांची मानसिकता जातीवादी आहे, ते प्रचंड पैसेवाले. आणि आपण पंगा कोणाशी घ्यायला तर लक्षात ठेवा, आजी दादा पवाराशी घ्यायला लागलो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये पैशाचा पाऊस पडणार आहे. आणि ज्यांना ज्यांना पैसा पाहिजे असेल, ज्यांना ज्यांना गुलामी करायची असेल, त्यांनी आताच या बैठकीमध्ये उठून जा, मी विनंती करतोय. पण पुन्हा जर फुटला तर तुम्हाला बडिल्याशिवाय राहणार नाही.
कारण भडव्याला बडविल्याशिवाय कळत नाही. जे भडवे समाजातले त्याला फक्त बडवायचीच भाषा कळते. आणि म्हणून ही लढाई फार मोठी आहे, ही स्वाभिमानाची लढाई आहे. अरे पप्पू कागद्याचं तिकीट कापलं, मला त्याचा राग नाहीये, मी अजून सांगतो, वारंवार सांगतो. परंतु तुम्ही जी कृती केलेली आहे, तुमचा जातीवाद दिसून आलेला आहे, माझा त्याचा विरोध आहे. अजितदादा पवार, भैयासाहेबजी पंडित, आमदार विजयजी पंडित, तुमच्या कृतीला माझा विरोध आहे. माझं तिकीट कापलं, मी भीक मागणारा माणूस नाही आयुष्यामध्ये. मी ठरवलंय राजकारणामध्ये जेव्हा आंबेडकर राईट चळवळ जर मला चालवायची असेल तर मी कुणाच्या दारात जाणार नाही, कारण माझी जनता ही माझे, मी ज्या गोर गरीब शोषित पीडितच काम करतोय, गोर गरीब जनतेचं काम करतोय, त्याचं मी काम करत राहणार, मी त्यांची सेवा करत राहणार. मला प्रस्थापित पुढाऱ्याची सेवा कधी आयुष्यामध्ये करायची नाही मी ठरवलेलं. आणि म्हणून बांधवानो, भीम सैनिकांनो, या ठिकाणी बसलेले प्रत्येक समाजाचा माणूस आहे, मातंग समाजाचा माणूस आहे, चर्मकार समाजाचा माणूस आहे, आमच्या वडर समाजाचे नेते आहेत, टकारी समाजाचा माणूस आहे, आमचा वाल्मिक समाजाचा माणूस आहे, इथं कार्यकर्ते आहेत, आमच्या भगिनी आहेत, प्रत्येक जाती धर्माचा माणूस आहे. बाबांनो, ही लढाई अत्यंत स्वाभिमानाची लढाई आहे. आणि मी तर ठीक आहे, मला काय काय माझे सगळे मित्र आहेत, तुम्हाला माहित आहे, परंतु ही लढाई आपल्याला लढायची का नाही हे ठरवा तुम्ही. जर लढायची जर असेल तर सर्वांनी हात वर करा, आणि जे स्वाभिमानी असेल तर तो दोन्ही हात वर करा. आणि आजूबाजूला बघा कोण आहे, साले छोटे आपल्याला उद्या काहीतरी शिकवतील, किंवा आलाच नाही, गेलाच नाही, हे मला बोललाच नाही. अरे भडव्या, तू इतक्या वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवावर जगतो ना, तुला काय गरज आहे का तू चहाची सुद्धा अपेक्षा करू नका. आता तर हल्ली मला कळतच नाही कोण पुरोगामी आहे. इथं विषय झाला, आमचे बोराडे साहेब बोलले, अरे कोण पुरोगामी, आम्ही ज्यांना आयुष्यामध्ये मोठे केलं, माझ्यापेक्षा बोराडे साहेबांनी मोठे केलं. पुरोगामी पुरोगामी म्हणून म्हणून आज ते कुठे सगळं बीजेपीच्या लाईन मध्ये आहे, हे भुसडीची. आणि कोण पुरोगामी कोण अपुरोगामी हे कळतच नाही. आजकालची हे पुरोगामी भाषाच मला कधी समजली नाही, याचा अर्थच अजून मला समजला नाही. आणि म्हणून बांधवांनो, येणारा काळ अतिशय आपल्या स्वाभिमानाचा आहे. ही लढाई स्वाभिमानाची आपल्याला लढायची आहे. जोपर्यंत ही वृत्तीला आपल्याला विरोध करायचा, जोपर्यंत ही वृत्ती भारत चाललेली आहे, त्या वृत्तीला ठेचून काढायचं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. हे आपल्याला माहित आहे. जेव्हा जेव्हा मुसलमान समाजावर अन्याय झाला त्या त्यावेळेस मी रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता आहे. मी एक मुसलमान आमदार, सय्यद सलीम नावाचा आमदार, हा रिपब्लिकन पक्षाने आणि आमच्या सर्व चळवळी आंबेडकरी चळवळीनं निवडून देण्याचं काम केलेलं आहे.
जो फारुख पटेल नगरसेवक झाला पहिल्यांदा पहिल्यांदा निवडून आणण्याचं काम मी केलेलं आहे बांधवांना. आणि म्हणून आमच्या मुसलमान बांधवांना आमचा विरोध नाही, परंतु जी कृती राजकीय नेत्यांनी केलेली आहे, ज्या राजकीय नेत्याला जी त्यांची प्रवृत्ती आहे, जी कृती आहे, आम्हाला त्याचा विरोध आहे. आमच्या SCच्या जागेवर तुम्ही ह्या जगामधला पहिला प्रयोग आहे बांधवांनो. एक मुसलमान समाजात शेख मुजीब नावाचा माणूस, त्याची धर्मपत्नी, तिला 5 मुलं आहेत म्हणून त्यांच्या सासूला वोट मागायचं, हा जगातला पहिला प्रयोग आहे. हे जगामधला पहिला प्रयोग आहे, आपल्या सासूला तिकीट मागायचं, ते पण मुसलमान म्हणून. आणि आपण बघितलं लिडिंग आज कोण करतंय? नगर अध्यक्ष कोण? शेख मुजीब. आणि माझा इथला सर्व बहुजन समाज हुशार आहे बांधवांनो. मराठा समाज असेल, बंजारा समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, 18 पगड जातीचा ओबीसी समाजाचा माणूस असेल, SC मधला सगळ्या 59 जातीचे माणसं असतील, ही सर्व समाज हा सुज्ञ समाज आहे. त्यांच्या लक्षात आलेला आहे की ह्या नगर अध्यक्षाच्या पदाच्या आडोर इथं वेगळं राजकारण होत आहे. आणि म्हणून माझी सर्व या शहरातल्या सुज्ञ नागरिकाला, इथल्या सर्व बहुजन समाजातल्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की या पद्धतीला आपण भीक घालता कामा नये, या विचाराला भीक घालता कामा नये. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या लोकांना धडा शिकवल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. या ठिकाणी मी सर्वांचं मत ऐकून घेतलेलं आहे, सर्वांचे मत आपापली मांडलेले आहे. आणि मी लोकशाही पद्धतीचा माणूस आहे आणि लोकशाही मानणारा माणूस आहे. आणि म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपण चळवळ चालवतो, आज जरी आम्ही कुठेही असलो तरी आम्ही कधीही आंबेडकरी चळवळ आणि निळा झेंडा सोडलेला नाही. आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा संविधानावर कुणी घाला घालायचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस रस्त्यावर उतरून आम्ही त्याला खऱ्या अर्थाने धडा शिकवण्याचं काम केलेलं आहे. आपण बघितलं मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये मध्यंतरी राज ठाकरेंनी ते वक्तव्य केलं की आम्ही भोंगे आणि आम्ही त्या ठिकाणी वाजवू देणार नाही, मस्जिदीमध्ये जाऊन आम्ही भोंगे काढू आणि आम्ही त्याला त्या ठिकाणी धडा शिकवू. त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये माझं स्टेटमेंट आहे, ज्या ज्या मस्जिदीचे भोंगे कोणी जर काढायचा प्रयत्न करीत असेल तर त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते त्या मस्जिदीचं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही, रक्षण केल्याशिवाय होणार नाही. ही आमची भूमिका आहे बांधवांनो. आणि म्हणून हे आम्ही खऱ्या अर्थानं सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्याचं आम्ही सातत्याने काम करतो. ठीक आहे, राजकीय दृष्ट्या आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे, उगले सरनी मांडलेलं आहे, आम्ही कमी पडलो असतो, परंतु निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत SC मधल्या 59 जाती आपण एकत्र होत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने राजकारण करता येणार नाही. आपल्याला खऱ्या अर्थाने जर पुढील राजकारण करायचं असेल तर आपल्याला ओबीसी समाजाला आपल्याला सोबत घ्यावं लागणार आहे. गरीब समाजातल्या मराठा समाजाच्या सुद्धा समस्या आहेत, त्याच्यापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे. आपल्याला सर्व 18 पगड जातीचं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नेतृत्व करावं लागणार आहे. आणि हे जी असली जी जातीवादी पिलावळ आहे याला धडा शिकवण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतं अधिक बोलणार नाही, परंतु आपल्याला धडा शिकवायचा का नाही आपल्याला मला सांगा बांधवांनो, खरं खरं सांगा, शिकवायचं का नाही? आणि जर शिकवायचं असेल तर आपण कुणाच्याही म्हणजे अपेक्षा करू नका. तुम्हाला 10 घरं फिरावं लागतील, तुम्हाला घराघरामध्ये फिरावं लागतील आणि त्या ठिकाणी मतदान तुम्हाला मागावं लागणार आहे. आणि मतदान मागून तुम्हाला चालणार नाही, मतदानाच्या दिवशी सुद्धा आपली लोक बाहेर काढावं लागणार आहे. असं समजू नये की इलेक्शन फार आपण पाठिंबा दिला म्हणजे आपण जिंकलो अशातला भाग नाही. इलेक्शनचा ज्या स्ट्रॅटेजी असतात त्या स्ट्रॅटेजी आपल्याला त्या ठिकाणी आखावं लागणार आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करतोय की आपण घराघरामध्ये जा. तुम्ही जसं अजिंक्य भैयांनी सांगितलं की तुम्ही संवाद ठेवा. अरे बाबा, अजिंक्य कुठे नाही दिसलं तर का नाही दिसला? अजिंक्य भैयाला तुम्ही मला फिरता येणार नाही प्रत्येक वस्तीमध्ये, मला टेक्निकल अडचण आहे तरी सुद्धा मी भूमिका घेतोय, परंतु त्या ठिकाणी अजिंक्य भैया प्रत्येक वस्तीमध्ये बोलवा, त्यांना आपण सन्मान द्या. ते बुद्धिस्ट आहे. माझा एकच मी अनेकदा बोलताना करतोय, अजिंक्य भैया त्यांच्या वडिलांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि तुम्ही त्या अजिंक्य भैयाला कधी मनापासून मानलं का नाही मला कळत नाही. मानतात, परंतु त्याला सुद्धा सन्मान देण्याचं काम आपलं झालं पाहिजे. अजिंक्य भैयाला सुद्धा. अजिंक्य भैया हा मात्र समाजाचा नेता नाही, अजिंक्य भैया हा बुद्धिस्ट आहे. तो तमाम या सगळ्या आंबेडकरी चळवळीचा नेता आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही. सगळ्यात जर जास्त आंबेडकर कोण मानत असेल तुम्ही अभ्यास करा. आपल्यातले लोक आता बांडगुळं होत चाललेले आहेत, स्पष्ट भूमिका मांडत नाही, परंतु अजिंक्य चांदणेसारखा हा युवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, गौतम बुद्धांचे विचार हे मांडण्याचं काम अजिंक्य भैया करताय. आणि म्हणून याला सुद्धा तुम्ही काय मातंग नाहीत ना, ते लोणके मधला आपला की त्याला हे करा, अडचण करा, आणि ते काय लोणके कुठे गेलं मला माहित नाही, आणि ते काय मातंग नाही ना, काय हिंदू मातंग आहे ते, तो बुद्धिस्ट आहे. आणि म्हणून अजिंक्यच्या केसाला जर धक्का लागला तर आम्ही त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही, कारण तो बुद्धिस्ट आहे, हिंदू मातंग नाही ते. आणि म्हणून आपण आपलं मन मोठं पाहिजे, आपला संवाद पाहिजे आणि आपण तो संवाद सगळ्यांनी करा, नाही तर आपल्यामध्ये ॲटिट्यूड फार आहे आणि त्याच्यापैकी एक मी आहे.
आपल्या बाबतीत नाही ना, म्हणजे मी तर आपल्या बाबतीत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य आपल्यातला म्हणजे आपला नैसर्गिक गुणधर्म आहे आपल्या समाजाचा की आपल्याला आकड फार आहे. आपलं हे नैसर्गिक आहे. आपण सख्या भावाने काय बघितलं जाऊ दे, त्याला घालवते, लय मोठा झाला. आपल्या सख्या भावाला आपण सोडत नाही, तर बाकीचे तर तुमच्या त्याचं काय, जे नाही घातला तर विषय संपला, काय नाही, लय झाला ते लय पुढे चालला, त्याची ढेरी एवढी वाढली, लय खायला म्हणले तू, ढेरीवर सुद्धा लक्ष आहे. त्याच्यामुळे सगळ्या नेत्यांना विनंती आहे, ढेरी कमी करा. मी पहिलं जर झोपीतून उठलं तर पहिलं बाप मी घेतो, माझी ढेरी वाढली का नाही, छाती कधीच बुजली नाही. लोक शिवाय देतात, लय ढेरी वाढली, लय खातो, गाडीत बसतो, मजा करतो, पण गाडीत बसून काय घाम पडतो हे माहित आहे. माझ्या सगळं कुणी फिरतच नाही. मी 300-400 किलोमीटर रोज फिरतो आणि जयंतीचा जर कार्यक्रम असेल तर सकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 12 पर्यंत मी झोपत नाही. माझ्याला 3 टीम करावं लागतात, सकाळची वेगळी, दुपारची वेगळी आणि संध्याकाळची वेगळी. आणि कोणी नाही भेटलं तर मी एकटा जातो. सगळे कार्यकर्ते ग्रामीणचे आमचं किचन चांगले आहे. मला कोणी 7चा टाइम दिला तर मी तिथं 6:45 जातो. कारण काम जर चळवळीत सांगायचं तात्पर्य की काम जर चळवळीचं करायचं असेल तर आपल्याला 24 तास, 18 तास, 16 तास द्यावं लागतं. आणि आता हे इलेक्शन आहे, आता काही जण म्हणले थोडे उशिरा बैठक, मी मला लवकर कामाला लागू द्या, दिवसा कमी आहे. वस्त्या वस्त्यामध्ये बैठक आहे, आपल्या वस्त्यामध्ये नाही, इतर समाजाच्या वस्त्यामध्ये घ्या. त्यांना विनंती करता आम्ही आयुष्यामध्ये तुमची सेवा केली. आम्ही आता पहिल्यांदा एकच वोट मागतो, एक म्हणजे ती. आणि बघा कुणी म्हणजे चालाकी करण्याचं काम नाही, घडीला फोडायचं म्हणजे फोडायचं, तिन्ही घड्या फोडायच्या. तुम्ही रागा जाता, ह्यो आपला आहे, सोयर आहे, सोयर आहे, सोयर 3 तारखेच्या नंतर माझे मित्र आहेत ना, सोयर आहे, दायर आहे, माझा चुलत भावाचा पोरग आहे, माझा भाचा आहे, मामाचा पोरग आहे, सोडा, तिन्ही घड्या फोडा. आम्ही सांगितलं वस्त्यामध्ये फिरू देऊ नका, वस्त्यामध्ये एकही मिटिंग होता कामा नये, कुणी असो. हे धडा कोणाला शिकवायचा आहे? अजित पवाराला. आता अजित पवारने तिकडे काय केलं, महारत्नाच्या जमिनी पूर्ण जिल्ह्यामध्ये गायराने महारत्नाच्या जमिनी हडप केल्या, गायरान जमिनी आपल्या हडप केल्या, महारत्नाच्या जमिनी हडप केल्या. त्याचाही बदला आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अजित पवाराच्या विरोधामध्ये महारत्नाच्या जमिनी आमच्या गायरान जमीन परत द्या, हेच आपण सगळे मंडळी पक्षवेळी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा करायचा, मोठ्या प्रमाणामध्ये. आता सोडायचं नाही. तुम्ही चालू केलं ना तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही संपल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
घडीला फोडायचं तिन्ही बी, नाही तर म्हणे ह्यो माझ सोयऱ्या तयार नाही, सोयऱ्या दायरा काही नाही, फक्त स्वाभिमान, आंबेडकरी चळवळ, निळा झेंडा हे आपल्याला 3 तारखेपर्यंत बघायचं आहे. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने मला माहित आहे, मी अधिक वेळ घेतलेला आहे, परंतु आता या ठिकाणी आपल्याला सर्वांनी जो निर्णय घेतलेला आहे, निर्णय झालेला आहे का? आता वर करा स्टेजवरचे, नाही तर आम्ही ते कुठे जाऊ कधी काय कळत नाही. आता आज इथं उद्या काय. अशोक मी म्हणतो निजाम कोण आहे निजाम, त्यांना मुस्लिम बांधवाच्या औकाफ बोर्डच्या जमीन सगळ्या वर अतिक्रमण केले आणि त्याचे पीटीआर शेख मुजीब आणि ते त्यांच्या औकाफचं बी काढणार आहे. मी एका जेलमध्ये घालणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. निकाल संपला नाही. आता ज्याने ज्याने तिकीट कापण्याचं काम केलं, ज्याने ज्याने विरोधामध्ये केलं त्याला निश्चित सोडायचं नाहीये, गोड बोलायचं. आणि म्हणून ह्याला कप जमिनीच्या पीटीआर तयार करायचे होते. तिथं जर पप्पू कांदे आणि अजिंक्य चांदणे जर बसला तर आम्ही असले चुकीचे काम करणार आहेत का? काय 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 हे पुढे हा मला सांगा, निर्णय बदलणार आहेत का? अरे नाही बदलणार निर्णय आम्ही. तू आहे ना आमच्या सोबत, हा निर्णय बदलणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ठरलेलं आहे, घडी फोडायची, फोडायची का नाही? तिन्ही घड्या फोडायच्या, नाही तर म्हणताले सोयरे म्हणून देतात. असे जातीवादी माणसं आहेत आपण. तिन्ही गाड्या, तिन्ही गाड्या, हा बस, हे निर्णय झालेला आहे. या ठिकाणी आमच्या भगिनी आंबेडकरी चळवळीच्या खऱ्या खुऱ्या भीमकन्या सुमिता विष्णू वाघमारे यांचं काम करायचं ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट मला सांगायची राहील, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आजूबाजूला बघा कोण राहते का नाही. आणि आता घोषणा द्या, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. जय भीम, जय भीम. फक्त एक खुलासा करायचा राहिलेला आहे आणि भाषण संपलं. या ठिकाणी डॉक्टर म्हणून उमेदवार आलेले आहे, काय नाव आहे त्यांचं?
घुमरे.
डॉक्टर ज्योतिताई घुमरे म्हणून. मला सांगा, डॉक्टर ज्योतिताई घुमरे कधी या ठिकाणी चर्मकार समाजाच्या वस्तीमध्ये गेल्या का?
नाही.
मला सांगा, कान्होबाजी माने आलेत का? खाली बसलेले कार्यकर्ते चर्मकार समाजाचे आले का? तुम्हाला आतापर्यंत नाव माहित होतं का? आणि मग ते पण सुद्धा लक्षात घ्या, म्हणजे ती आपल्या टप्प्यामधली नाही, पुन्हा गैरसमज करते म्हणून बोललो मी हे. हा, म्हणजे आता या ठिकाणी आजची बैठक एकमुखीनं सर्व नेत्यांच्या, सर्व पक्षांच्या नेत्यांच्या, सर्व समाजांच्या नेत्यांचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. तो आपल्याला अगोदर सांगितलेला आहे. सर्वांनी कामाला लागा, पण वस्त्यामध्ये फिरू देऊ नका, पुन्हा एकदा सांगतो. आणि लांबत चाललेले छोटेसे या ठिकाणचं माझं छोटंसं भाषण संपवतो. या ठिकाणी राजू जोगतांचा पुढील कार्यक्रम सांगतो. कोण सांगणार आहे? हे माईकन सांग, पुढील कार्यक्रम अजून एक 10-15 मिनिटं खाली थांबायचंय.
एक मिनिट, एक मिनिट. मी माजी सैनिक आहे आणि मी माझे विचार लोकशाही मार्गाने मांडण्याचा
ठीक आहे, ठीक आहे, आपण वाढ नंतर घरी बोलू सगळे.
सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी.